नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाद युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, काल हिंदुस्थानातील सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान पार पडलं, हिंदकेसरी पुसेगाव मैदान. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणजेच हिंदकेसरी पुसेगाव मैदान. काल सत्तावीस तारखेला हिंदकेसरी पुसेगाव मैदान हे पार पडलं. कालच्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनललाही चांगलाच डोळ्याचे प्राण फेडेल आणि काटाकीर अशा लढती बघायला मिळाल्या. तर मंडळी, कालच्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये रती महारथीचे टॉपच पेरे होते आणि टॉप नंदीच्या लढती आपल्याला काल हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये बघायला मिळाल्या. मंडळी, कालच्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये पुन्हा एक ह्या वर्षी एक नवीन हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी आपल्याला बघायला मिळाला. तर मंडळी, कालच्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ए वन जोडी पळाली, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका घोडचा सर्जा आणि बकॅडॉन हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये एकत्र पळाले. खरं तर बकॅडॉनचा आणि नो म्हणजेच बकासूरचा आणि आपल्या लाडक्या घोडच्या सर्जाचा हा पेहरा बरेच दिवसांनी फिक्स होईल होता. वडकीलाही जोडी पळाली घोडचा सर्जा आणि बकासूर. वडकीला त्यांची काही कालांतराने सेमीला हार झाली, पण तेव्हा त्याच्या अगोदरही घोडचा सर्जा आणि बकासूर पुसेगावला पळणार हा पेहरा फिक्स झालेला होता आणि शरद शौकीनांनाही माहिती होता हा पेहरा येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये फिक्स आहे. घोडचा सर्जा आणि बकासूर ही जोडी शंभर टक्के पळणार आहे. पण मध्यंतरी मामाने सांगितलं की यावर्षी हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि बकासूर जोडी पळणार होती, पण कालांतराने काही कारणास्तव हा पेहरा कॅन्सल झाला. ह्या वर्षी पुन्हा एक हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये बकासूर सोबत एक नवीन पेहरा असणार आहे आणि बकासूर सोबत एक नवीन चेहरा आपल्याला येणार हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये दिसणार आहे. तेव्हापासून तर खरं लाखो बकासूर प्रेमी असे भडकले का नाही, इतर आपण कमेंटच्या माध्यमातूनही बघतोय. मंडळी, लाखो शर्यत प्रेमींची इच्छा होती की घोडचा सर्जा आणि बकासूर हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजे. खरं तर सर्वांच्या मनातली जोडी हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये एकत्र पळाली. सुंदर अशी गाडी पळाली घोडचा सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर. घोडचा सर्जा आणि बकासूर जेव्हा जेव्हा एकत्र आले ना तेव्हा तेव्हा मैदानामध्ये धुमाकूळ आणि राडाच केला. मराठवाडा केसरी मैदान असो, ट्रॅक्टरचं ट्रॅक्टरचं मैदान धूमधडाक्यामध्ये पळून घोडच्या सर्जने आणि बकासूरने गाजवलं. मंडळी, त्यानंतर बऱ्याचशा मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि बकासूर पळाले आणि फायनलचा गुलाल म्हणजे गुलाल घेतलेलाच आहे. कालांतराने वडकी मैदानामध्ये त्यांची हार झाली. तर पण मंडळी, नक्कीच कालच्या मैदानामध्ये जी काय गाडी पळाली घोडच्या सर्जाची आणि बकासूरची अपराजित जोडी पळाली, म्हणजेच गाडी एकदम तुफानाने माथाला माथा लावून आणि गाडी सुट्टीपासून ते निकालाला ही वाढत वाढतच येते. कालच्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये गट क्रमांक सहामध्ये पळाली, त्यानंतर सेमी क्रमांक दोनमध्ये पळाली आणि त्या, त्या, त्यानंतर फायनलला गाडी पब्लिकने लागली होती. तास क्रमांक एक वरतीच घोडच्या सर्जाची आणि बकासूरची गाडी लागली होती. तर मंडळी, कालच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये खरंच बकासूरवर आणि घोडच्या सर्जावर अन्याय झाला का? नक्की निकाल हा कसा होता त्याच विषयावरती आपण थोडंसं बोलूया. तर चला मग. तर मंडळी, कालच्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि बकासूर पळाले फायनलला तास क्रमांक एक वरती. तास क्रमांक एक वरती सुंदर अशी गाडी पळाली. गाडी म्हणजेच जे निकालापासून सुट्टीला गाडी सुटली बघा, संपूर्ण गाड्या सोबत सुटल्या. जे सुट्टीला गाडी सुटली तेव्हा निकाल येईपर्यंत असं वाटत नव्हतं आपण ड्रोनची शूटिंग बघतोय, गाडी पुढे निकालाला फॉल होईल म्हणून. गाडी एकदम फाटी मध्ये पळत होती बघा, मध्यभागी गाडी पळत होती गोडच्या सर्जाची आणि बकासूरची. पण शेवटच्या क्षणी तीस किंवा चाळीस फूट निकाल राहिला नसेल, थोडासा राहिला होता बघा. तेवढं ती काय रेषेवरची पब्लिक होती ना, पुढची पब्लिक, ती पब्लिक डायरेक्ट बकासूरच्या फाटी म्हणजेच पुढून आली बघा. मंडळी, ती काय रेषेवरची पब्लिक होती ना तास क्रमांक एक वरती हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये ती पब्लिक होती समोर. जी पब्लिक जेव्हा गाडी रेष टच करायची राहिली चार पाच फूट, तेव्हाच ती पब्लिक गपकन पुढं आली तोंडावर. जी काय तोंडावर पब्लिक आली बकासूरच्या, डायरेक्ट बकासूर हा थोडा फाटीमध्ये गेला आणि गाडी फॉल झाली. म्हणजेच गाडी पब्लिक जर नसती ना काल हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये, पब्लिक जर फाटीमध्ये नसती आली मंडळी, नक्कीच पुन्हा हींदकेसरी पुसेगावचा एक नंबर बकासूरला मिळालाच असता. बकासूरने तर पळून एक नंबर केलाच, पळून एक नंबर तर केलाच हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये. पण कालांतराने शेवटच्या क्षणी बकासूरची गाडी फॉल झाली, त्यामुळे बकासूरला आणि घोडच्या सर्जाला निकाल दिला नाही. बकासूरवरती नक्कीच पब्लिकने थोडा अन्याय केला. निकालाबाबत बोलायचं तर निकाल हा यात्रा कमिटी, पुसेगाव यात्रा कमिटी, पंचांनी आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या वतीने हींदकेसरी पुसेगावचा हा संपूर्ण गटाचा फायनलचा सेमीचा निकाल हा दिलेला आहे. कोणत्याही गाडीवरती अन्याय झालेला नाही. हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये पारदर्शक आणि एकदम व्यवस्थित मैदान पार पडलं हींदकेसरी पुसेगाव मैदान. तर मंडळी, कालच्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये म्हणजेच बकासूरने पळून एक नंबर तर केला, पण कालांतराने गा-, गाडी फॉल झाली, त्यामुळे बकासूरला निकाल दिला नाही. नक्कीच पब्लिकच्या चुकीमुळेच बकासूरची गाडी शेवटच्या क्षणी फॉल झाली. मंडळी, आपण ज्या काय ड्रोनच्या माध्यमातून फायनलचा फेरा बघितला ना, गाडी एकदम मध्यभागी पळत होती बघा. शेवट आपण निकाल येईपर्यंत कोणालाही वाटत नव्हतं गाडी फॉल होईल, पण जे काय पब्लिक तोंडावरची पब्लिक होती, पब्लिक ही फाटीमध्ये म्हणजेच मध्यभागी आणि सुट्टीच्या टायमाला जास्त नव्हती, पण निकाला रेषेवर पब्लिक ही भरपूर उभा होती. आणि जे काय निकाल निकाल घ्यायचा तर पब्लिकने गपकन पब्लिक पुढं आली आणि तेवढ्यातच गाडी ती दबली बघा. नक्कीच पब्लिक जर नसती आली तर बकासूरचा एक नंबर होताच आणि बकासूरने एक नंबर केलाच, पण बकासूरची गाडी फॉल झाली त्यामुळे निकाल नाही दिला. मंडळी, नक्कीच खरं तर लाखो शर्यतप्रेमींचं मन जिंकलं कालच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये बकासूरने आणि घोडच्या सर्जने. जी काय गाडी पळाली ती एकदम तुफान आणि चांगला जबरदस्त वेगाने पळाली. गाडी पब्लिकने लागली तरी गाडीने एक नंबर करून दाखवला. कालांतराने फॉल झाली त्यामुळे सांगा, नाही तर गाडी एकदम चांगलीच पळाली बघा. कालच्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये तिन्ही फेरी गाडी चांगलीच पळाली.
सेमीला तर गाडी किती अंतर टाकलं आपण बघतोय आणि फायनलही चांगलंच म्हणजे टक्कर दिली नाही, अशी काटाकीर लढत झाली नाही, चांगलीच दोन फुटांनी गाडी लागलीच असेल फायनललाही पण पण कालांतराने गाडी फॉल झाली, त्यामुळे सांगा नाही तर कालच्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये घोडच्या सर्जाची आणि बकासूरची जोडी अपराजित जोडी पळाली आणि गाडीला एकदम तुफान गॅस लागला होता. नक्कीच गाडी फॉल झाली, पण जनतेच्या मनातील हिंदकेसरी जोडी म्हणजेच घोडचा सर्जा आणि बक्या डॉन. आपण बघतोय कमेंटच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या कमेंट काय आहे. प्रेक्षकांची एकच कमेंट आहे की बकासूर आणि घोडचा सर्जा ही जनतेच्या मनातली जोडी आहे. हिंदकेसरी पुसेगावची ओरिजिनल जोडी म्हणजे जनतेच्या मनातील हिंदकेसरी पुसेगावची बकासूर आणि घोडचा सर्जा हे असं प्रेक्षकांचं मत आहे. तर मंडळी नक्कीच पब्लिकमुळेच बकासूरची थोडी गाडी लॉबी झाली आणि पब्लिक जर पुढून तोंडाला फाटीवरती नसते आली तर बकासूरने तर एक नंबर केलताच, पण एक नंबर मिळाला नाही. यामध्ये दुःख वाटतं बकासूर प्रेमींना, कारण की गाडी फॉल झाली थोडी तोंडाला. पण नक्कीच आपल्याला बकासूरने खरंच करून दाखवलं काल, कारण की मागच्या दोन तीन मैदानामध्ये सेमीला हार झाली बकासूरची, पण डायरेक्टली बकासूरचा पेहराही चांगला झाला आणि हिंदकेसरी पुसेगाव मैदान खरं तर गाजवलं बकासूरने आणि घोडच्या सर्जाने. सर्वात सुंदर आणि तुफानी वेगाने आणि चांगली बेधडक गाडी पळाली हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये घोडच्या सर्जाची आणि बकासूरची. तुम्हाला काय वाटतं काल हिंदकेसरी पुसेगाव मैदान कसं झालं? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा.